Kdc bank तुमच्याकडं, गोकुळ तुमच्याकडं, अनेक 25 वर्ष तुम्ही या राज्याचं मंत्री, हे सगळं एवढं एका पक्षाचा प्रमुख तुम्ही, हे सगळं असताना मग मुरगुडमध्ये तुम्ही काय काय दिलं का सांगत नाही? काय केलं तुम्ही? फक्त घंटागाडी दिली, ह्याच्या पलीकडे तुम्ही काय केलं? ज्यांना लोक मत देणार नाहीत असं वाटतंय अशी लोक पैशाचा वापर करतात आणि या ठिकाणी सुद्धा तसं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुरगुडच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही इथं प्रचाराला आलेलो आहे. प्रचार करत असताना मला असं जाणवतंय की या मुरगुडच्या जनतेच्या मनामध्ये भाजप आणि शिवसेनेच्या युतीच्या पाठीशी राहण्याचा त्यांचा मनोदय दिसतोय. प्रचार फेरीमध्ये असू देत, सभेमध्ये असू देत, मोठ्या प्रमाणात उत्साह या मतदारांचा या ठिकाणी आहे. आणि का असू नये, कारण या मुरगुडमध्ये जे काही विकास कामं केलेले आहेत ते आदरणीय कैलासवासी माजी खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब, त्यानंतर माजी खासदार संजय मंडलिक साहेब, त्यानंतर प्रवीणदादा पाटील, या दोन घराण्यानंच या मुरगुडचा कायापालट केलेला आहे, विकास केलेला आहे. 70 कोटी रुपये खासदार नसताना सुद्धा या नुसत्या गावासाठी 70 कोटी रुपये मंडलिक साहेबांनी या ठिकाणी गेल्या वेळा आणलेले आहेत. आणि भविष्य काळात सुद्धा हेच मंडलिक साहेब आणि पाटील साहेब या मुरगुडचा विकास करू शकतील असा विश्वास या ठिकाणच्या मुरगुडकरांचा असल्यामुळं या 21-0 होईल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी मला दिसतंय.
मगाशी आपण भाषणात बोललात की घंटागाडी सोडून या मुरगुडकरांना मंत्र्यांनी काहीच दिलं नाही, नेमकं काय भावना आहेत त्या?
कसं आहे, या जिल्ह्याचं राजकारण बघायचं म्हटलं तर तुमच्याकडं kdc bank, तुमच्याकडं गोकुळ, तुमच्याकडं अनेक 25 वर्ष तुम्ही या राज्याचं मंत्री, हे सगळं एवढं एका पक्षाचा प्रमुख तुम्ही, हे सगळं असताना मग मुरगुडमध्ये तुम्ही काय काय दिलं का सांगत नाही? काय मुरगुडच्या ग्राउंड बघितलं, काय मुरगुडचं हॉस्पिटल केलं, काय या मुरगुडच्या ठिकाणी तुम्ही एखादा मोठा प्रकल्प आणला, काय मुरगुडच्या तरुणांना रोजगार दिला, काय या मुरगुडच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला, काय मुरगुडच्या महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिराला काय फंड उभा केला, काय केलं तुम्ही? फक्त घंटागाडी दिली, ह्याच्या पलीकडे तुम्ही काय केलं? त्यामुळं ही लोक जाणून आहेत. तुम्ही काय एवढं तुमच्या हातात आत्ता सुद्धा असताना तुम्ही काय केलेलं नाही आणि निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही म्हणणार की आपण असं करू आणि तसं करू, नाही, तुम्ही काय केलेलं नाही. ज्यांनी काम केलंय मुरगुडसाठी त्या लोकांच्यावरच विश्वास ठेवून या ठिकाणची जनता या भाजप शिवसेनेला साथ देईल असं मला वाटतं.
मुरगुडमध्ये पैसा वाटपाचा कार्यक्रम देखील होईल असं तुम्हाला शंका आहे का, भीती आहे का? तुम्ही भाषणामध्ये सुद्धा तसं बोलून दाखवलं.
काय, अलीकडच्या निवडणुकीच्या काळातली संस्कृती वाढत चाललेली आहे. एकूणच बघितलं तर जो धनवान आहे, जो पैसेवाला आहे, ज्याच्याकडे खूप मोठ्या वेगवेगळ्या संस्था आहेत, पैशाचे स्रोत आहे त्यांच्याकडं, अशी लोक या ठिकाणी असा कारभार करू शकतात. आणि कोण करतात? ज्यांना निवडणुकीत भीती वाटत्या, ज्यांना लोक मत देणार नाहीत असं वाटतंय, अशी लोक पैशाचा वापर करतात. आणि या ठिकाणी सुद्धा तसं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आम्ही मतं मागतोय ते आमच्या विकासाच्या कामाच्या जोरावर मतं मागतोय, आम्हाला तो विश्वास आहे. म्हणून विरोधी काय करतील, पैशाचा वापर करणार नाहीत असं म्हणता येणार नाही. जर केला तर ते सापडले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि अशा पैशाच्या आमिषाला बळी न पडणारी मुरगुडची जनता या ठिकाणी यावेळी 2 तारखेनंतर 3 तारखेला दाखवून देईल.
कागलमध्ये जो युती झाली ती विकासाच्या माध्यमातून युती झाली असं विरोधकांचं मत आहे. त्यावरती सर्वसामान्य आहेत त्या समाधानी आहेत विरोधक.
आता कागलचं राजकारण हे वेगळं झालं, का झालं, कसं झालं माहित नाही. मग त्या राज्य लेवलला ते ती त्या पद्धतीची युती झाली. पण हे बघा, या कोल्हापुरात 13 नगरपालिका आहेत. प्रत्येक नगरपालिका, प्रत्येक गावाचं राजकारण वेगवेगळं असतंय. मग शिरोळचं वेगळं आहे, जयसिंगपूर वेगळं आहे, वडगाव वेगळं आहे, कागल वेगळं, मुरगूड वेगळं, असं प्रत्येक ठिकाणी वेगळं राजकारण स्थानिक लेवलला असतंय. त्यामुळे कागलची युती झाली, पण त्या ठिकाणी संजय दादांच्या मंडलिकांच्या माध्यमातून शिवसेना चांगल्या ताकदीनं लढते. आता उद्या भविष्यात तिथली जनतेने काय निर्णय घ्यायचा ते घेतीलच. पण आम्ही आता बोलायला लागलोय मुरगुडच्या विषयी. एकूणच जर जिल्ह्याचं राजकारण बघितलं तर या जिल्ह्यामध्ये 100% भाजपा शिवसेनेचीच सत्ता येणार. सर्वात जास्त नगराध्यक्ष भाजपा शिवसेनेचे येणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
साहेब, आपण भाषणातून उल्लेख केलात की मुख्यमंत्री आपल्या सोबत आहेत, devendra fadnavis साहेब आपल्या सोबत आहेत, उपमुख्यमंत्री eknath shinde आहेत, पण अनेक उपमुख्यमंत्री तुमच्या सोबत आहेत, त्यांचं नाव का तुम्ही घेत नाही?
खरं बघितलं तर आमच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती 35 वर्षापासूनची आमची युती आहे. आमची मनं जुळल्यात, आमचे विचार जुळल्यात, आमच्या सगळ्या कार्यकर्ते एकमेकामध्ये इतके मित्रत्वाचे आहेत, त्यामुळं नॅचरल युती आमची आहे. अलीकडच्या काळात राष्ट्रवादी आपल्या बरोबर आलेली आहे, पण अजून बऱ्याच ठिकाणी मनोमिलन म्हणावं तसं झालेलं नाही. आणि आता पण आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी त्यांनी हट्टाचा प्रयोग केलेला आहे आणि आमच्याबरोबर यायला त्यांनी काचकूच केलेली आहे. चंदगडमध्ये आम्हाला फसवलेलं आहे, आम्हाला आजऱ्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी फसवलेलं आहे. तसंच आता या मुरगुडमध्ये सुद्धा आमच्या विरोधातच आहेत. बऱ्याच ठिकाणी 13 पैकी बऱ्याच ठिकाणी ते आमच्या विरोधात जातात. त्यामुळं मग अशा वेळेला त्यांचं नाव घ्यायला मी काय बंधनकारक नाही. मी एक भारतीय जनता पार्टीचा राज्याचा सचिव आहे. मी माझ्या नेत्याचं devendra fadnaviसांचं नाव घेईन, मी माझ्या युतीच्या नेत्याचं एकनाथ शिंदेचं नाव घेईन, बस आहे माझ्यासाठी. अन्य नावाचं घ्यायची काय आवश्यकता मला वाटत नाही.
उद्या मुख्यमंत्री चंदगडमध्ये येत आहेत, कोणते विजन असणार आहे?
उद्या मुख्यमंत्री साधारणतः दुपारी सभा आहे चंदगडमध्ये. हेच सांगायला येणार आहेत की तुम्ही या आमच्या भाजप शिवसेना युतीच्या सगळ्या उमेदवारांना आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ताकदीनं निवडून द्या. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, या राज्याचं भलं करण्यासाठी जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं तिथं सगळा विकास करण्याचा कटिबद्ध आहेत मुख्यमंत्री असल्यामुळं ते आवाहन करण्यासाठी येणार आहेत. चंदगडमध्ये जरी सभा झाली असली तरी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या 13 नगरपालिकेमध्ये आमच्या भाजपा शिवसेना युतीचे सगळ्या उमेदवारांना आवाहन करण्यासाठी ते येतात. सभा चांगली होईल आणि चंदगडला सुद्धा 100% त्या ठिकाणी विजय आपल्याला संपादित होईल, यामध्ये काही शंका नाही.